ऋग्वेदनं सांगितलं ना कुठं मग तिथंच जायचे. मग त्यासाठी प्लॅनच करून टाकलेला सगळा भैयानं सगळा. मग नियोजन पक्क होतं. मग सगळं आम्ही गाड्या बिड्या घेतल्या आणि असंच निघालेलो. एक नंबर नजारा होता भाऊ, एक नंबर म्हणजे एक नंबर. सगळ्यांना यायलाच लागतंय. आणि जायचं होतं आपल्याला के केळवलीला. मग तिकडे केळवली जाता जाता परळी धरण लागतं. मग परळी धरण काय आपण सोडतोय बघायचं, पण तिथलं काय एक सिक्युरिटीवाला पाठवतच नव्हता. म्हणला नाही जायचं, नाही जायचं, आत नाही जायचं तुम्ही. मला म्हटलं नाही बाबा जात काय घ- घरीच बसतो तिथे प्लेन नीट पैकी यायला लगेच डोकं खाते ती. नाही जायचं म्हणले नाही की आपण नाहीच जात तिथं. मग काय मग डोकं खाते.
काय नजारा आहे बे, जन्नत आहे हिला का. बाया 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 बाया, काय नजारा आहे बे, जन्नत आहे का जन्नत, एक नंबर जन्नत आहे.
मग केळवलीला जाता जाता एका स्टॉपवर थांबलो. तिथं फोटो सेशन चांगलं चालू होतं. इकडं धिंगा मस्ती सगळा चालूच होता. पोरं काय थांबते ती का आल्यावर मग काय पोरं गटल्यावर काय तुम्हाला माहितच असते, ती धिंगा मस्ती सगळा चालूच असतो. मग तवर काय धिंगा मस्ती आपण करतच होतो. फोटो वगैरे काढायचं चाललेलं. पोरं काय पोच द्यायला, अहो इन्स्टा छनवायचे म्हणल्यावर पोच दिलेच पाहिजे ती. हे पोरं आजकालची तरुण पिढी लय ॲडव्हान्स आहे, ॲडव्हान्स म्हणजे लय ॲडव्हान्स आहे. हे बघा हे एन्जॉयमेंट. पण काय झालं मग इथनं एका पोलीसवाला दिला आणि मलाच म्हटला अरे बाबा जाऊ नका तिकडे, दांडकी घालीन तुम्हाला, केळवलेलं सगळं बंद केलं. मग तिथनं हिरवाई धबधब्याचा प्लॅन केला आणि हिरवाईला आम्ही मग आपला मार्गस्थ झालो आपलं. मग आता का काय बोर लागलं का असं असं करून नाही का बघून त्या केळवली बिळवली सगळं. मग आपण आता हिरवाईकडे निघालेलो. हिरवाईचा रस्ता पण एक नंबर होता भाऊ, आपल्याला आवडला. तिथं मग हिरवाईला जाता जाता एक धबधबा थांबला. मग तिथं माझ्या एक ऋग्वेद लागे कपडे काढून फोटो काढायला लागला, बॉडी दाखवायला लागला. मग आपण लाया फरसाणा खाल्ला, एक नंबर लाया फरसाणा लागत होता भाऊ. असलं गार लागतं, असलं खायला पाहिजेच पाहिजे. आणि फायनली आपण तिथं आलोय हिरवायला. हिरवाय बघून तर सगळं हिरवं हिरवं गारच आहे इथं, हिरवं गार मस्तपैकी. असा हा स्टेप वॉटरफॉल एक नंबरमध्ये बघायला भेटतो. सगळे या ठोसेघरच्या शेजारीच आहे. या तुम्ही सगळे, काय कोण नसतं इकडं. एक नंबर माझा आहे. तुम्हाला पाहिजे असं फोटो काढायला पाहिजे असं पोहायला बिवायला मिळेल. आणि काय धबधबा पण गार लय आहे. स्वतःच्या रिस्कवर उतरायचं पाण्यात, लय गार आहे, लय गार आहे. बघा आपली बैठक मारते ती कशी, अंगापूरची पोरं आहे ती, बैठक मारणारच की. तालीम संघात वाढलेली सगळी कंपनी आहे ही सगळी. आणि मग सगळं झालं, गार लागत होतं लय, पण चहा पिऊन सगळं सरळ आलो विजू दाजीच्या मावशीच्या हॉटेलवर. तिथं काय आपण थाळ्या घेतल्या, एक नंबर जेवण बाई, जेवण एक नंबर तृप्तच झालो. चिकन खाऊन मस्तपैकी बरं वाटलं, कांदा बिंदा ताकद याला मस्तपैकी एक नंबर जेवण क्वालिटी एक नंबर. तुम्ही पण कधी तर गेला ना तर हॉटेल शिवारला नक्की भेट द्या आणि खावा वचून, एक नंबर भारी जेवण असतं. सगळे आपले सगळे इकडे बघा, आर्यन वगैरे, अथर्व, ऋग्वेद, ओम, भीम, सगळी गँग आमची, प्रफुल्ल भैया, एक नंबर सगळी गँग इकडे. सोन्या आणि ऋग्वेद बघा फोटो बिटो होते ते, आ, त्यांच्यासाठी सबस्क्राईब करा सगळ्यांसाठी आपल्या.